साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोदी सरकार जाणीवपूर्वक बीएसएनएलला संपवण्याचा डाव आखत आहे, तो आम्ही कधीच पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हणत बीएसएनएलच्या AUBA संघटनेच्या वतीने मोदी सरकारच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बीएसएनएलच्या पुनर्जीवनाबाबत सरकार आणि व्यवस्थापन पूर्ण असफल ठरले आहे. 1000 कोटीचे पॅकेज ही निव्वळ घोषणाबाजी झाली, प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यात आली नाही. 80,000 कर्मचाऱ्यांना स्वेच्छानिवृत्ती देण्यापलीकडे नंतरच्या 1.5 वर्षात सरकारने विशेष असे काहीच केलं नाही. 4G सेवेसाठी जाणीवपूर्वक विलंब केला जातो आहे. AUBA new दिल्लीच्या आदेशानुसार सोलापुरात देखील बाळीवेस येथील बीएसएनएलच्या मुख्य कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. 4G सेवा लवकर सुरू करावी, डॉटकडे असलेली 39 कोटींची थकबाकी द्यावी, बीटीएसचे अपग्रेडेशन, टॉवर व OFCची रक्षण ठेकेदारीला बंदी घालणे, तिसऱ्या वेतन कराराची अंमलबजावणी करणे, पेन्शन रिव्हिजन या महत्त्वाच्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करत असल्याची माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली.
आज 28 जुलै रोजी CHQच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी एक दिवसीय उपोषण करत आहोत. या उपोषणाचं पाठीमागचं कारण म्हणजे ऑक्टोबर 2020मध्ये रविशंकर प्रसाद यांनी बीएसएनएलच्या रिवायवल पॅकेजची घोषणा केली आणि त्या घोषणेमध्ये ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टीमधली फक्त एक गोष्ट म्हणजे VRSच ही अंमलात आणली आणि बाकीचे जे 4G spectrum देणे, लँड मॉनिटायझेशन अशा ज्या गोष्टी होत्या त्या सर्व दुय्यम स्तरावर राहिल्या, म्हणजे अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि 4G spectrum न दिल्यामुळे आज बीएसएनएलची कंडिशन अशी आहे की प्रायव्हेट ऑपरेटर 5Gकडे जात आहेत आणि आम्ही अजून 4Gसुद्धा नीट देऊ शकत नाही. तर ह्या दृष्टिकोनामुळे सरकारच्या BSNL नक्कीच आमची धोक्यात आलेली आहे. ह्या धोक्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये BSNL बंद पडण्याची शक्यता जास्त उद्भवत आहे. तर या ठिकाणी 1200 कोटी रुपये ज्या BSNL कंपनीचं उत्पन्न आहे त्या ठिकाणी फक्त आम्हाला कर्मचाऱ्यांना 300 कोटी रुपये वेतनावर खर्च करायचे असतात, ते देखील 300 कोटी रुपये आम्हाला खर्च करू दिले जात नाही, म्हणजे वेतन आम्हाला वेळेवर मिळत नाही. ह्या मागणीसाठी पण आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत जर सगळ्यात जास्त मोठं जाळं कोणाचं असेल OFCचं तर हे BSNLचंच आहे. आणि अशा मोठ्या कंपनीला गर्तेत घालून प्रायव्हेट ऑपरेटरला कसं वर आणायचं हा सरकारचा ध्यास आहे. हा ध्यास आम्ही नक्कीच हाणून पाडू, यासाठी आम्ही या ठिकाणी आजचं उपोषण करत आहोत.
नमस्कार, मी नरेंद्र खोबरे, जिल्हा अध्यक्ष, संचार निगम एक्झिक्युटिव्ह असोसिएशन BSNL Solapur. आज आम्ही 28 जुलै सर्व BSNL association and युनियनच्या माध्यमातून ऑल युनियन्स असोसिएशन ऑफ BSNLतर्फे येथे धरणे आंदोलनासाठी जमलो आहोत. तर 2019 साली शासनाच्या वतीने BSNL revival ही पॉलिसी अंमलात आणायचा ठरवलेलं होतं, पण त्यातील जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सगळेही कुठलाही मुद्दा, फक्त जो VRSचा मुद्दा आहे, ज्यातून 80,000 लोकांना रिटायरमेंट दिली गेली, तोच फक्त अंमलात आणलेला आहे. बाकी जे 4G आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठल्याही गोष्टीला अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ह्या सर्व हा एक असा लढा सर्व आम्ही असोसिएशन आणि युनियन एकत्र येऊन फक्त BSNLच्या रक्षणासाठी हा लढा आम्ही देत आहोत. आमची हीच मागणी आहे की सरकारला की जी रिवायवल पॉलिसी 2019 जी इम्प्लिमेंट करणार होता ती ट्रू स्पिरिटमध्ये इम्प्लिमेंट करण्यात यावी व BSNLला लवकरात लवकर 4Gचं परमिशन मिळून त्याच्या ट्रायल सुरू झाल्या तर आमची ही जी कंपनी आहे ती नफ्यात येईल आणि ह्या कंपनीचं खऱ्या अर्थानं पुनरुज्जीवन होईल. तसेच DOTकडे BSNLचे 39,000 कोटी रुपये पडून आहेत, जे DOT म्हणजे पर्यायानं सरकार आम्हाला देणं आहे, तेही सरकारने अजून दिलेले नाहीत. ह्या सर्व माध्यमातून BSNLचे पुनरुज्जीवन करून BSNL ही फायद्यात येणारी कंपनी आपण करू शकतो.
मी अमित कांबळे, जिल्हा सचिव, SC ST Employee Welfare Association of BSNL. आज 28 जुलै रोजी आम्ही सर्व BSNLमधील युनियन आणि असोसिएशन एकत्रितरित्या येऊन हा जो एक दिवसीय संप सरकारच्या विरोधामध्ये व प्रशासनाच्या विरोधामध्ये हा होऊ घातलेला आहे. याचा प्रमुख उद्देश म्हणजे जे BSNLमध्ये आपण बघत आहे की गेल्या कित्येक वर्षापासून BSNL ही एकमेव टेलिकॉम कंपनी जी देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये आणि विशेष करता जे प्रायव्हेट ऑपरेटर आज खेडोपाड्यात नाहीत, अशा खेडोपाड्यामध्ये देखील BSNL ही एकमेव टेलिकॉम कंपनी सेवा देत आहे. अशा टेलिकॉम कंपनीला जाणून बुजून या कंपनीमध्ये अतिशय कौशल्य असलेले, वेल एज्युकेटेड आणि वेल स्किल्ड असलेला अधिकारी आणि स्टाफ असताना जाणून बुजून या लोकांना 4G service दिली जात नाही आहे. आणि प्रायव्हेट ऑपरेटरच्या आज आपण पाहत आहोत की प्रायव्हेट ऑपरेटर 5G सेवा घेऊन या मार्केटमध्ये उतरत आहेत. BSNLला पाहता BSNL हे अत्यंत स्वस्त आणि लोकांना परवडणारी अशी सेवा आहे. तर ही सेवा सर्वसामान्यापर्यंत पोहोचू नये असा हा सरकारचा उद्देश दिसून येत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणल्याप्रमाणे की कर्मचाऱ्यांचं मानसिक आणि शारीरिक त्यांचे हाल करण्याचे प्रयत्न देखील या ठिकाणी सरकारने केलेले आहेत. आपण पाहत आहोत की 2020 जानेवारीमध्ये की 80,000 लोकांना या लोकांनी घरचा रस्ता दाखवला. केवळ BSNLमध्ये अति माणसं आहेत, कामाचं तेवढं काम आहे तेवढं त्याच्यापेक्षा जास्त माणसं आहेत या नावाखाली स्वेच्छानिवृत्ती आणली आणि स्वेच्छानिवृत्तीनंतर जो BSNLचा जो एक्सपेंडिचर आहे तो 850 कोटींनी कमी झाला आणि कमी होऊन देखील आता आमचे सहकारी मित्र म्हणल्याप्रमाणे 350 कोटीचा फक्त वेतनावर हा खर्च होत असताना ते वेतन देखील या ठिकाणी आम्हाला दिलं जात नाही आणि त्यासाठी देखील आज या ठिकाणी आम्ही बसलेले आहोत.
आणि DOTकडे आमचे 39,000 कोटी हे सरकारकडे असताना ते पैसे देखील आम्हाला दिले जात नाहीत आणि हे सुद्धा हे अन्यायकारक होत आहे. जर लवकरात लवकर जर सरकारने याच्यावर या पद्धतीचा निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही सर्व युनियन असोसिएशनच्या वतीने याच्या देखील मोठं आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यामध्ये छेडू, याची आम्ही ग्वाही देतो.